पुण्यातील कोरेगाव भीमामध्ये 206वा शौर्य दिनाचा उत्साह, अभिवादनासाठी भीम अनुयायांची गर्दी. कोरेगाव भीमा या ठिकाणी आज 206वा शौर्य दिन साजरा होतोय. शौर्य दिनाच्या पार्श्वभूमीवर कोरेगाव भीमा विजयस्तंभास अभिवादन करण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी आहे. उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी आज सकाळी विजयस्तंभाला अभिवादन केले. आज दिवसभरात लाखो आंबेडकर अनुयायी या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी येणार आहेत. मंत्री चंद्रकांत पाटील, प्रकाश आंबेडकर, केंद्रीय मंत्री रामदास आठवले, आमदार जितेंद्र आव्हाड हे नेतेही कोरेगाव भीमा या ठिकाणी येणार आहेत. 1818मध्ये पेशवाईचा अस्त झालेल्या कोरेगावच्या लढाईचा दिवस अनुयायांकडून शौर्य दिन म्हणून साजरा केला जातो. 1 जानेवारी 1927ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विजयस्तंभास भेट दिली होती. या शौर्य दिनानिमित्त विजयस्तंभास अभिवादन करण्यासाठी राज्यभरातून लाखो आंबेडकरी अनुयायी आज येणार आहेत. पहाटेपासूनच विजयस्तंभास अभिवादन करण्यासाठी लोकांची मोठी गर्दी पाहायला मिळते. 206 वर्षापूर्वी कोरेगाव भीमा इथं झालेल्या लढाईत महार आणि इतर समाजातील सैनिकांच्या पराक्रमामुळे ब्रिटिशांनी पेशव्यांच्या सैन्याचा पराभव केला होता. 1 जानेवारी 1927ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या विजयस्तंभास भेट देऊन हा इतिहास पुढे आणला. तेव्हापासून या ठिकाणी शौर्य दिवस साजरा करण्यास सुरुवात झाली. Bureau report, SBN Marathi, Bhima Koregaon.